पुण्यातून जवळजवळ वीस जणांची नावं केंद्राकडे पाठवली गेली होती, बोर्डाकडे पाठवली. त्या वीस मधली प्रमुख प्रमुख नावं होती, त्यात तुमचं एक नाव अपेक्षेप्रमाणे किंवा अनपेक्षित म्हणता येईल. जो काही निर्णय दिला गेला बांधणी त्याच्याबाबत आपण समाधानी आहात, आपल्यासाठी हा अपेक्षित आहे, अनपेक्षित आहे काय?
नाही, हा निष्ठावंतांना एक धक्का आहे. निष्ठावंत जे काँग्रेसमध्ये कित्येक वर्ष काम करतात त्यांना अपेक्षा होती की यंदा निष्ठावंतांना कोणाचा तरी न्याय मिळेल, परंतु निष्ठावंतांची हत्या केली की काय congress पक्षाने, असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतंय. की चाळीस वर्ष पन्नास वर्ष जे काँग्रेसमध्ये सातत्याने आहेत आणि जे आत्ता काही दिवसापूर्वी आलेत आणि ज्यांच्याकडे आत्ता शहराचं आमदारकी पद आहे, ते अस्तित्वात असताना अचानक त्यांना पुण्यासारख्या ऐतिहासिक शहराची लोकसभेचं तिकीट जाहीर करणं म्हणजे खरं निष्ठावंतांची हत्या असं म्हणलं तर वावगं होणार नाही.
ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांच्या निष्ठेविषयी तुमच्या मनामध्ये शंका आहे?
निष्ठेबद्दल म्हणजे ते काँग्रेसचे नाहीये मूळ, ते सेना मनसे अपक्ष म्हणून ते महानगरपालिकेत सुद्धा निवडून आले आणि पाच वर्षाचा टर्नओव्हर संपल्यानंतर त्यांना पोटनिवडणुकीमध्ये उमेदवारी मागितली म्हणून त्यांना दिली गेली आणि तिथं कोणी मागितली नसल्यामुळं त्यांना ती उमेदवारी दिली गेली आणि ते निवडून आले. congress पक्षाने, सगळ्या पक्ष सहकारी पक्षांनी त्यांच्यावर मेहनत करून त्यांना निवडून आणलं, परंतु लगेचच आले आले अजून वर्ष झालं नाही आणि लगेच त्यांना खासदारकीची उमेदवारी देणं हे कितपत योग्य आहे असं आमच्या पक्षाला विचारणं आहे. मग अनेक निष्ठावंत आहेत, उल्हासदादा पवार असतील, बाळासाहेब शिवरकर आहेत, प्रवीण शिंदे आहेत, कमल व्यवहारे आहेत, दीप्ती चौधरी आहेत, मोहन जोशी असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता आहे, यांना विचारा ना तुम्ही की बाबा तुम्हाला नाही पाहिजे तर मग आम्ही देऊ का दुसऱ्याला, हे कुठं विचारणाच झाली नाही.
पक्षाने जर इलेक्टोरल मेरिट म्हणजे नेहमी जे उत्तर दिलं जातं की बाबा निवडून येण्याची क्षमता किंवा पात्रता असलेला उमेदवार आम्ही देणार, आधी सांगत होते आणि आता दिला, त्याला.
आता पक्षाने काय निकष लावून त्याला इलेक्टिव्ह मेरिट धरलं हे माहिती नाहीये, ते पक्षालाच विचारलं पाहिजे. म्हणजे निवडून येणारा कॅन्डिडेट दिला पाहिजे, पण मग निवडून येणारे आमच्यापैकी कोणी नाही का, असं पक्षाने गृहीत धरलं का?
तुमची भूमिका काय आता? आता धंगेकरांना उमेदवारी जाहीर झाली, पुढची भूमिका काय असेल? तुम्ही त्यांचा प्रचार करणार काय?
नाही, आता आम्ही पण निष्ठावंत आहोत, आम्ही आमच्या नेत्यांना विचारणार आहोत. त्याचबरोबर आमच्याबरोबर निष्ठेने तीस चाळीस वर्ष कार्यकर्ते राहिले congress पक्षात, त्यांची सुद्धा आम्ही बैठक घेणार आहोत, त्यांची विचारणा करणार आहोत. आम्ही निष्ठावंत असल्यामुळे त्या कार्यकर्त्याला विचारणंच गरजेचं आहे, कारण त्यांनी माझ्यावर प्रेम दाखवलं तेव्हा मी तीस वर्ष नगरसेवक, पक्षांनी वरिष्ठांनी विश्वास टाकला. हे तिकीट कोणी डिक्लेअर केलं नक्की? आदरणीय नाना पटोलेंनी एका पुण्यातून ऑब्झर्वर आलते, त्यांनी कोणी आमच्या तर इंटरव्ह्यू झाल्या नाही, म्हणजे कोणाला असं inter one to one interview घेतली नाही. तर मग हा उमेदवार अचानक कसा ठरला, का ठरला? मागायचं सगळ्यांचं काम आहे, पक्षाचं धोरण आहे एक व्यक्ती एक पद. आता न्याय यात्रा राहुलजी काढतात, या न्याय यात्रेमध्ये निष्ठावंतांना न्याय मिळणार का? का भारतीय जनता पार्टींना आपण बोलतोय, अन्य पक्षांना आपण बोलतोय की पक्षामध्ये तुम्ही घेतल्याबरोबर त्यांना पदं देताय, मग congress मध्ये आणि त्यांच्यामध्ये काय फरक राहिला? मग निष्ठेला काहीच नाही का? प्रत्येकाला प्रमोशन पाहिजे. मी सहा टर्म नगरसेवक मला ठेवून काय त्यांना साधायचं होतं? पर्वती मतदारसंघ अरुणजी तीन वेळा हा राष्ट्रवादी congress पक्षाला दिला, का जाणीवपूर्वक दिला? congress चा बालेकिल्ला आहे पर्वती मतदारसंघ, आणि तिथं तुम्ही जर दिला असेल तर मग congress च्या लोकांनी उभं कुठं राहायचंय? आता लोकसभेची संधी होती, दहा वर्ष दिलंय तुम्ही, आता यंदा तरी तुम्ही जे निवडून येणार आहे आणि निष्ठावंत आहेत तर त्याला तरी संधी दिली पाहिजे, त्याला विचारलं पाहिजे ना. आज तुम्ही राहुल गांधींचे हात बळकट करायचे म्हणतात, हे बळकट करायचे कोण आहे? शुक्राचार्य कोण आहे आमच्यातला, हे शोधा. असं माझं म्हणणं आहे की कोणी आज congress ला जाणीवपूर्वक की ती इलेक्शन जिंकायची आहे असं कोणाकडे आहे? कुठं जल्लोष झाला हो पुण्यात? congress हाऊस तुम्ही बघा, शुकशुकाट आहे. वाईट वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, दुःख वाटतंय. मी काल पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची, ब्लॉक अध्यक्ष सगळ्यांची मिटिंग घेतली, तिथं सुद्धा सगळ्यांनी सांगितलं की म्हणजे प्रत्येकाला मनात खतखत आहे, बोलायचं कोणी, कोणी लीड घ्यायचं आणि का घ्यायचं असं प्रत्येकाच्या मनात आहे. आता कार्यकर्ते मला आज सकाळपासून भेटतात, ते बरेच लोक आलेत, बरेच लोकांनी सांगितलंय की तुम्ही आता काहीतरी विचार करा, तुम्ही किती वर्ष एखाद्याला थांबवणार आहे, त्याचा अंत किती वर्ष बघणार आहे.
मग आता बरोबर, पण तो आता पण विचार काय आता कसं आहे की शेवटी जर ठोस भूमिका घ्यायची वेळ आली तर
सत्तरीला आलोय मी, सत्तरीला. नाही नाही घेऊ ना आता. कार्यकर्ते काय म्हणतात, पक्षश्रेष्ठींना आम्ही कळवलेलं आहे, पक्षश्रेष्ठी अजून काय म्हणतात, आम्ही राहुलजींना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे, आम्ही आदरणीय खरगे साहेबांना भेटणार आहे की खरं न्याय यात्रेमध्ये निष्ठावंतांना न्याय देणार नसाल तर त्या न्याय यात्रेचा काय उपयोग, हा प्रश्न सर्वसामान्य जनता, कार्यकर्ता, आमच्यासारखा कार्यकर्ता विचारतोय.
तर तुमच्या या नाराजीचा फायदा दुसऱ्या जो विरोधक उमेदवार आहे त्याला होणार नाही असं वाटत नाही का?
आता निवडून येणारा उमेदवार दिलाय त्यांनी ना, असं कसं होईल माझ्या नाराजगीने? सक्षम उमेदवार दिल्यावर कसं काय माझ्या एकट्याच्या नाराजगीने कसं काय पडणार आहे? आता निवडून येणारा सक्षम उमेदवार दिला ना. आता तुमचंच म्हणणं आहे की त्यांनी परीक्षा घेतली त्याची, त्याचं काय रिपोर्ट घेतलं, मग आता आहे ना.
आबा, ही खदखद जी आहे ती तुमच्या एकट्याचीच आहे.
तुम्हाला तुम्हाला वाटतं का की धंगेकर निवडून तुम्हाला वाटतं
नाही नाही सगळ्यांची खतखत आहे. तुम्ही सगळ्यांची बोला, सगळ्या उमेदवारांशी बोला, प्रत्येक कार्यकर्त्याशी बोला. मला दाखवा ना कुठे आहे यार, कोण नगरसेवक कुठे आहे, कुठे आहेत पक्षाचे सिनियर पदाधिकारी कुठे आहे, मला दाखवा ना. कुणी तुम्ही दाखवा मला कुठे. इलेक्शन तर सुरू झाली, तिकीट धरून अठ्ठेचाळीस तास झाले, कालच नाही झाले, परवाच झाले. मग आता अठ्ठेचाळीस तासात काय प्रगती दाखवा तरी.
धंगेकर पॅटर्न चालणार नाही मोहोळ जिंकणार वाटतंय.
मी कसं म्हणणार, मी congress जिंकणार असंच म्हणणार. मी congress चा निष्ठावंत आहे, तुम्ही कसं म्हणताय मला असं ना? मी congress चा निष्ठावंत आहे, फक्त निष्ठावंतांवर अन्याय करून तुम्ही लगेच प्रवेश केलेला, ज्याच्याकडे आत्ता विद्यमान आमदार आहे या उमेदवाराला देऊन congress पक्षाने काय साधलं, एवढंच मला विचारायचंय. खऱ्या अर्थानं congress ला जर वाढवायचे, वातावरण करायचे, चारशे पार थांबवायचे, तर एक एक उमेदवाराची विचारात घेऊन, त्याच्या भावना विचारात घेऊन त्याचं निवड. माझ्यात काय कमी मला सांगा. मी तुमच्या माध्यमातून पुणेकरांना विचारतो, माझ्यात काय कमी? मी पुण्याचं काम नाही केलं का? पुण्याचे प्रश्न नाही मांडले का? माझ्या प्रभागाचा विकास नाही केला का? प्रत्येक नागरिकाशी, प्रत्येक धर्माशी मी जुळलेलो नाही का? सर्व धर्म समभाव नाही का? की माझ्या मागं कुठलं खंबीर नेतृत्व नाहीये म्हणून मला द्यायचं नाही का? की जाणीवपूर्वक कोणीतरी मी आलो तर मी शहराचं काम करेन, मी आलो तर मी मोठा होईल आणि मग हे छोटे होतील, अशासाठी पुण्यातल्या काही लोकांनी डाव रचलाय का? अक्षरशः मला ते वाटते. माझं काम दाखवा ना, मी काय नाही केलं, मी कुठे कमी पडलोय?
नाही, पण धंगेकरांनी.
ओबीसी आहे, जातीत आहे, सगळं धर्मात आहे, सगळ्यात आहे, मी कुठं काम नाही केलं? माझं का सारखं काम दाखवा कुठल्या पक्षात. उद्या त्यांनी क्लिप फिरवल्या की आमच्या पक्षावर काय वाईट साईड बोललेले, त्या क्लिप फिरवल्यावर चालतील का तुम्हाला?
बोललेत ना, त्या दुसऱ्या पक्षात असताना काहीतरी बोललेत ना, मग त्या क्लिप फिरवल्यावर तुम्ही काय बोलणार आहे मग? तेव्हा तेव्हाच तेव्हा होता असं बोलणार? मला दाखवा कुठल्या पक्षावर मी टीका करून मी काँग्रेसचे ध्येय धोरण मांडले, इथं कुठेही कमी पडलेलो नाही. ध्येय धोरण मांडले, काम केले. आज राजीव गांधी अकॅडमी लर्निंग सारखी देशातली पहिली शाळा मी काढली. यशवंतराव चव्हाण उद्यान सेव्हन वंडर आहे, विलासराव देशमुखांच्या तारांगण आहे, एकाहत्तरचा म्युझिकल फाउंटनचं केवढं मोठं काम आहे. काशी यात्रा आर्मी आई वडिलांची सेवा या भावनेतून आज हजारो लाखो लोकांना काशी यात्रेला नेतोय. ही संस्कार आहेत पुण्याचे आणि माझ्या कुटुंबावर आणि congress पक्षांनी दिलेले मला संस्कार आहेत. मी काय कमी मला दाखवा आणि मला थांबवा. प्रत्येकाला चॅलेंज मला नेत्यात, माझ्यात काय कमी होतं म्हणून दिलं नाही. फक्त काय करतात, तुम्ही पक्षात येत नव्हता, तुम्ही जात नव्हता. अरे मी यायचं कुठं? तिथं आल्यावर सहा गट, फक्त फोटो काढायचा आणि वर वरिष्ठांना पाठवायचा. हे तुम्ही साक्षीदार आहेत. तुम्ही आले की फोटो काढला की तुम्ही गेले की लगेच आंदोलन संपलं. अशी आंदोलनं करायला मला नाही जमलं. मी हजार वेळा सांगितलं, तुम्ही घोषणा काय तुमच्या, याचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, ही काय घोषणा आहे का? अरे काय काँग्रेसने काम केले सांगा. मी आज सांगायला तयार आहे, काँग्रेसने एवढी कामं केली आहेत, एवढं चांगलं congress आहे.
नाही पण नाही पण आबा, धंगेकरांनी तीस वर्षाचा भाजपचा जो बालेकिल्ला होता तो उद्ध्वस्त केला, म्हणून त्या मेरिटवर त्यांना उमेदवारी दिली असेल, ते निवडून येणारे उमेदवार असतील म्हणून त्यांना दिला असेल.
मी मग मी बरोबर आहे ना, मी
तुम्हाला वाटत नाही का त्यांनी जो विधानसभेत जो विजय मिळवला तोच विजय ते लोकसभेत मिळवतील असं वाटत नाही का तुम्हाला?
हा त्यांनी त्यांनी मंत्री व्हावं, त्यांनी अजून आमदार व्हावं, त्यांनी अजून पुढे जावं, कोणाला वाटत नाही. वाटलं ना ते मोठे व्हावेत, परंतु सध्या विद्यमान आमदार असताना आत्ता काय साधलं? सध्या विद्यमान आमदार आहे, अजून आमदारकीला वर्ष दीड वर्ष आहे, होती का नाही आमदारकी तशीच राहती ते पण कळत नाही. म्हणजे उद्या ते विद्यमान आमदार असताना त्यांना लोकसभेचं ऐतिहासिक pune शहराचं हे पद देणं कितपत योग्य आहे माझ्या बुद्धीला तरी पटत नाही.
आता तुम्ही ज्याचा उल्लेख केला झाले शुक्राचार्य शुक्राचार्य तुमचा रोख स्पष्टपणे तुम्ही.
हो, तुम्ही ठाम निष्ठावंत. शुक्राचार्य.
माझं स्पष्ट मत आहे, ते congress पक्षाला माहिती आहे की कोणी तिकीट कापलंय, तयारी नाही तयारी नाही, माझी सगळी तयारी आहे, पूर्ण पूर्ण तयारी माझी आहे. कोणाची तयारी हो? परवा दिवशी सुद्धा मी आम्ही congress हाऊसला होतो, तिथं सुद्धा तोच की काय माझं तयारी म्हणजे काय, आज काय तयारी दिसते तुम्ही सांगा बघू मला अरुणजी, मनापासून सांगा. म्हणजे आम्ही सगळं काही केलेले काम, सगळं काही करतोय आणि आम्हाला मिळावी अशी आमच्या सगळ्या पक्षाच्या सगळ्यांची इच्छा होती.
आबा
तुम्ही सगळ्यांशी बोला, त्यांना म्हणा ओपन बोला, पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी बोला.
आबा तुम्ही
आबा, तुम्ही म्हणताय की काँग्रेसलाही माहिती आहे कोणी तिकीट कापलं, पण पुणेकरांना माहीत होणं फार गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही स्पष्ट नावं घ्या की कोणी ते कोण आहे ते काय.
अरे मी काय बोलणार, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काय बोलणार आहे. congress पक्षाला, माझ्या नेत्यांना माझा विचार आहे. मी नाना पटोलेंना भेटलोय, मी बाळासाहेब थोरातांना भेटलोय, बाबांना भेटलोय, मी बंटी पाटील साहेबांना भेटलोय, विश्वजितांना भेटलोय, सगळ्यांच्या कानावर मी लढतोय असं सांगितलंय, कार्ड कमिटीला सांगितलंय, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांना भेटलोय, आदरणीय आमच्या सहकारी पक्षांना मी आदरणीय पवार साहेबांना देखील भेटलोय, त्यांना सुद्धा माझ्या सांगितलेलं आहे की माझी कॅपॅसिटी. त्याच्यानंतर मी शिवसेनेचे सचिन आयरांशी बोललोय, त्यांनाही सांगितलं की मला उद्धव साहेबांना भेटायचंय. मग मी कुठं कमी आहे मला सांगा.
एक शेवटचा प्रश्न, आबा आता रवींद्र धंगेकरांच्या प्रचारात, काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारात दिसतील की नाही?
मी काय सांगितलंय, माझ्या कार्यकर्त्यांची मी विश्वासात घेईन. कार्यकर्ते जे मला सांगतील, ज्यांनी मला मला आज हे बोलण्याचं मला जी दिलेली ताकद, त्यांच्याशी मी बोललो पाहिजे. सहा वेळा मला निवडून दिले पुणेकरांना मला विचारलं पाहिजे, हे पुणेकर सांगतील तसं मी करणार.
आबा तुम्ही निष्ठावंत निष्ठावंत म्हणताय आणि दुसरं असंही म्हणले की ते जे congress बद्दल पहिलं बोलले त्याच्या क्लिप बाहेर येतील, मग ज्यांना उमेदवारी भेटली ते निष्ठावंत नाहीत का?
मी काय सांगितलं, ते निष्ठावंत आहेत का? दोन वर्ष झाले. अहो निष्ठावंत म्हणजे काय, ज्यांनी काँग्रेसमध्ये चाळीस चाळीस पन्नास वर्ष काढली. मला अनेक पक्षाची तिकीट आली होती आमदारकीला, मी गेलो नाही. मी आज मंत्री असतो पुण्याचा. आता ते पक्ष म्हणतात मला डायरेक्ट की तुम्ही आला नाहीत वेळ आबा त्या वेळेला, आणि ते ते पक्षाचं सुद्धा तिकीट जाऊन तुम्ही बीजेपीच्या हात बळकट केले. पर्वतीमध्ये आता काँग्रेसचा कार्यकर्ता राहणारे, काल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सगळे कार्यकर्ते म्हणत होते आता शिल्लक राहिले नाही कार्यकर्ते, तर तुम्ही काय अपेक्षा करताय पर्वतीकडून? आम्ही हे सगळ्यांशी बोलून आम्ही निर्णय घेऊ. माझी ही भूमिका आहे, मी पक्षाच्या विरोधात नाही, मी पक्षाच्या विरोधात काहीच भूमिका मांडत नाही. माझं म्हणणं आहे एक व्यक्ती एक पद हे आता जे तत्व आहे ते कुठं गेले, न्याय कुठं गेला, न्याय यात्रेमध्ये न्याय मिळणार का, नाहीतर काही उपयोग नाही.
आबा, पुण्यातली जी congress आहे तर ते गटातटांमध्ये खूप लागलेली आपण पाहायला मिळते. याला जबाबदार कोण आहे? कारण तुम्ही एवढ्या वर्ष काँग्रेसमध्ये आहात, तुम्ही सगळं काँग्रेसचा चांगला काळ बघितला, आताची स्थिती बघताय, कोण जबाबदार आहे?
मी सांगतो, जो कॅप्टन असतो त्याची जबाबदारी असते सगळ्यांना बरोबर घेणं जाणं. कॅप्टनच सगळं जहाज चालवत असतो, कॅप्टनच पक्ष चालवत असतो, कॅप्टनची जबाबदारी आहे. कॅप्टननी उतरून हे गट तट पलटून जर आम्हाला यांना तिकीट द्यायचं हे सांगायला पाहिजे ना.
हे घेऊन सगळ्या निष्ठावंतांना उल्हासदादा पवारांशी बोलायला पाहिजे होतं, बाळासाहेब शिवरकरांशी बोलायला होतं, आदरणीय बागवे साहेबांशी बोलायला पाहिजे होतं, आमचे अनेक नेते त्यांच्याशी बोलायला पाहिजे होतं की आता काय केलं पाहिजे, आपल्याला ही परिस्थिती आहे, आपण असं असं केलं पाहिजे. मग उमेदवारी अर्ज कशाला मागवले? मग वन टू वन बोलायला नको का? वन टू वन बोला, सगळ्यांशी एकत्र घेऊन मिटिंग बोला. अठरा एप्रिलला आपले नॉमिनेशन चालू होतंय, तुमच्याकडे वेळ आहे. म्हणजे घाई गडबडीत कुठेतरी कोणीतरी काही बोलू नये आणि झटक्यात निर्णय देऊन टाकायचा आणि सगळ्यांनी तो निमूटपणे ऐकायचा. हे असंच चाललं तर congress वाढणार नाही.
उमेदवार बदलावा असं तुम्ही म्हणताय?
मी काही बदल बदलाव ते वरिष्ठांनी ठरवावं, निष्ठावंतांना द्यावं. उमेदवार कोण आहे त्याला निवडून आणण्याची congress प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी तो कार्यकर्ता करणार आहे. अन्यायाला वाचा फोडणं म्हणजे पक्षावर अन्याय करणं किंवा पक्षाच्या विरोधात बोलणं असं होत नाही. अन्यायाचा वाचा फोडलं पाहिजे. तानं बाळ रडलं नाही तर आईला सुद्धा कळत नाही त्याला भूक लागली. आम्ही चाळीस वर्ष रडलो नाही, हे आमची व्यथा आहे. आता सत्तर वर्ष वय झाले, अजून मी रडायचंच नाही का? काही मागायचंच नाही, काही बोलायचंच नाही का? अरे पक्षांनी संघटनेतलं तरी मला पद दिलंय का? विचारा भाऊ पक्षाला, विचारा संघटनेतलं पद दिलंय का मला? कुठल्या संघटनेची मला जबाबदारी दिली नाही? त्या लोकांना महाराष्ट्राचं वरिष्ठ उपाध्यक्ष कोण काय वरिष्ठ सरचिटणीस, अरे तेच तेच चेहरे किती वेळा देणार तुम्ही? मग का Aaba Bagul दिसत नाही वरिष्ठ उपाध्यक्ष? बाबा तुम्ही या महाराष्ट्राचं कुठलं पद मोठं सांभाळा. अरे ऑब्झर्वर म्हणून कोणालाही नेमताय. या सहा टर्म सिनियर नगरसेवक आहे, उपमहापौर शहराचा चेअर. मला प्रत्येक पद अरुणजी मला कसं दिले? सत्त्याण्णवला मला फक्त आदरणीय कलमाडी साहेबांनी पद दिलं स्टँडिंग कमिटीचं, तर का? तर रमानाथ झाशी भांडायला. दोन हजार सातला विरोधी पक्ष पद कुणी घेत नव्हतं, कोण घेणारे pune पॅटर्नशी भांडायला, मला दिलं. दोन हजार तेराला मला उपमहापौर माझ्या नावाचं पाकिट बदलून एकाचं नाव टाकलं, मी तरी काय बोललो नाही. मग नंतर त्यांना कळलं की बाबा याला दिलं पाहिजे आणि माझं पद काढून घेतलं मला गोड बोलून. आणि ज्याला उपमहापौर पद दिलं तो गेला ना बीजेपीत. मी उपमहापौर पद शहराला कळोस्तोवर वर्ष झालं नाही तर माझं पद काढून घेतलं. स्टँडिंग कमिटी कलमाडी साहेबांनी पक्ष सोडला, मला सहा महिन्यात द्यायला लागला राजीनामा. मी दिला ना, मी निष्ठा ठेवली ना. आणि या निष्ठेचा कुठेतरी कुठेतरी गांभीर्याने पक्ष विचार करणार का, वरिष्ठ नेते करणार का? माझी त्या सगळ्या नेत्यांना विनंती आहे की आता तुम्हीच गटातटाचं राजकारण बंद करा. तुम्हीच तुमचा फक्त कार्यकर्ता पुढे न्यायचा आहे. जो तो तुमचा, मी मी नाही उचलणार चपल्या, मी नाही उचलणार आहे चपल्या, मी जोडे उचलणारातला नाही कार्यकर्ता, मी ठणकावून सांगतो, मला नाही जमत.
मी काम करणारा कार्यकर्ता आहे, मला कामावर जोरावर द्या, नसेल देत तर मी कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार.
अपक्ष निवडणूक लढवणार का?
कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी
मी कार्यकर्त्यांशी निर्णय करून निर्णय घेणार.
कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर तुम्ही?
मी कार्यकर्त्यांशी निर्णय जर तरवर राजकारण नसतं, मी कार्यकर्त्यांशी मी एवढी ठोक भूमिका मांडली आहे. कार्यकर्ते मला जो निर्णय देतील तो मला मान्य असेल. पुणेकर जे सांगतील ते मला मान्य असेल. पुणेकर म्हटले घरात बस, घरात बसणार.
आज congress हाऊसला तुम्ही जाणार आहात का कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांना घेऊन तिथं बैठक घेणार आहात की इथं
मला मिटिंगच नाही, मला बोलवलंच नाही. आमच्या आम्ही कार्यकर्त्यांबरोबर ठरवलंय, आम्ही महात्मा गांधींच्या मार्गाने जाणारे माणसं आहोत. आम्ही महात्मा गांधींच्या तिथं जाऊ, पुतळ्यापाशी मेणबत्ती लावून महात्मा गांधींना आम्ही विचारू, बाबा आता उजेड उजेडात तरी दिसतंय का Aaba Bagul बघा. मेणबत्तीच्या उजेडात जरी Aaba Bagul दिसला तरी मला आनंद वाटेल.
congress हाऊसवर कॅन्डल मार्च?
आम्ही करणार आहे ती, ते आज करा उद्या करणार, आम्ही करणार आहे. आम्ही तोंडाला टेप लावणार आहे, आम्ही काही बोलणार नाही तुमच्याशी. पण आम्हाला कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की विचारा. आज कार्यकर्ते पूर्ण सगळे नर्वस आहेत, डोळ्यात पाणी काढतात आहेत. तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला भेटा आणि त्याला विचारा, त्याच्या डोळ्यात पाणी अश्रू आहे. पुणेकराला जाऊन विचारा, कुठल्याही मतदारसंघात विचारा की का नाही Aaba Bagul, हे फक्त विचारा तुम्ही, ते सांगतील. धन्यवाद.